छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी. चला.
शिल्पकार तो स्वराज्याचा, कोवारी आराताचा, श्रास असे तो मराठ्याचा, संदेह वाहतो करावा गौरव ज्यांच्या काळची, माझ्या लाडक्या राजाच्या छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा. व्यासपीठ वंदनीय, मान्य वंदनीय गुरु व आणि या गौरवाली हिंदवी स्वराज्यातील तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या अथाह असल मराठमोळ्या सणाच्या खूप साऱ्या शुभे शुभेच्छा. खरंच समजत नाही आरंभापासून प्रारंभ करावा की प्रारंभापासून आरंभ करावा. देखणे एवढे बोलून मी माझे भाषण संपवत आहे. जय हिंद, जय भारत.
चढलाय र, वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र. देवी धर्माची आण आहे, बेईमानी कोणी व्हायचं नाही, आपलं इमान सोडायचं नाही, देशासाठी जगायचं. तोरणा घेऊन राजानं तोरणा बांधले राज्याचं, आई भवानीच्या पुण्याचं स्वराज्य मर्दन दे देशासाठी जगायचं र. शिवाजी राजाने केले काय? खणाचे ताट फाटलं र, मामाची बोट छाटली र, देवाला बोकडास निवद र, देशासाठी जगायचं र. देवी नवसाला पावली र, रामाचं राज्य आलं र, रावणाची मस्ती जिरली र, शिवबाचं राज्य आलं र, देशासाठी जगायचं र, धर्मासाठी झुंजायचं र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
महाराज की.
असा एकच होऊन गेला. छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी वाल्मिक चुपडे, राहणार केदारखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, वर्ग चौथा. आज आपण येथे कशासाठी जमलो आहोत सर्वांनाच माहिती आहे. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंती सर शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, पराक्रमी आणि महान राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ आणि वडिलांचे नाव शहाजी राजे होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान, औरंगजेब, शास्त्री खान अशा बलाढ्य शत्रूंना पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महा छत्रपती शिवाजी महाराजांना मराठा समाजाची स्थापन केली. अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. शूरवीर महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
राहणार, चाकर शुभाच होणार. निशान भगवे भूपर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. तानाजी तोही वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा, परी नाही वीरच सोडणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. संताजी दिनाजी रानात दिसता, शत्रुपले प्रतिबिंब पाहता, घोट नाही पाणीच पिणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गाड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. बाजीराव तो वीरच मोठा, कंस गाऊन लढला कट्टा, परी नाही धीरच सोड, परी नाही परी नाही दोरीत सोडणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. जगदंबेचे कृपा प्रसादे, शिवरायांचे आशीर्वादे, मोर मोर आम्हीच जाणार, मोर मोर आम्हीच लढणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. जय भवानी, जय शिवाजी.
माझ्या राजांचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाचे लढले मावळे भरोसा ज्या राजावर, प्राणपणाचे लढले मावळे भरोसा ज्या राजावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानी तो जगला माणूस केवळ, जात पात ना धर्म मानी तो जगला माणूस केवळ. पुन्हा जन्म या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, राय रायतीसाठी वार झालेले आपल्या निधड्या छातीवर, रायतीसाठी वार झालेले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा राजावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म तो आपला जगला माणुसकीवर, जात पात ना धर्म तो आपला जगल्या माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा ईशु भक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा ईशु भक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
बंद पडती भल्या भलाची गती, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडती भल्या भल्याची गती. अरे मरणाची कुणाला भीती, अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजा शिवछत्रपती, आदर्श आमचे राजा शिवछत्रपती. जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. भाई चंद्रकोर मनगटात हाय जोर, भाई चंद्रकोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातीच्या कन्या, ए झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्याच्या लेकी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला मांग हटणार नाही, शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला मांग हटणार नाही. दैवत एकच आज राजे शिवराय, बघतोय काय चल गाडीन पाय, अरे गाडीन पाय, ए गाडीन पाय. फितुराला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, हे साता समुद्र पार आमच्या नाव राजाचं गाज. जय भवानी जय शिवराय, मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, साता समुद्र पार आमच्या नाव राजाचं गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्मरक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे. नाव शिवाचो ओ नाव शिवाचो ओठी, रणरागिणी या वाघिणी या मातीच्या कन्या, मर्द मराठ्याच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. सूर्याहुनी तेज होता स्वा करेल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करेल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार, हे रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होता आमचा शिवबा राज, श्वासात ध्यासात आमच्या नसा नसात, अन्यायाला फोडू वाचा जिजाऊच्या कन्या, सा आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, सावित्रीच्या लेकी आम्ही शिवकन्या. जाता जाता एवढेच बोलणार, कोणी चुकलं असेल तर त्याला कोणी चुकलं असेल तर त्याला स्वतःची वाट दाखवा आणि कोणी रडलं असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा.
जय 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 भवानी,
जय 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 भवानी,
जय भवानी,
जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हिंदू धर्म की भारत माता की हर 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 हर.
की पुण्याई कशी आली या फळाला, कशी आली या फळाला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार, त्या अफजल खानाचा कोठडा त्याने काढीला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे दगड साक्षीला, आहे दगड साक्षीला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शुभ जन्मला. झाला रे तेचा राजा शिव छत्रपती माझा, केला राज्याभिषेक जगात गाजा वाजा. करते वाकुनी मुजरा हो मी माझ्या देवाला, करते वाकुनी मुजरा हो मी माझ्या देवाला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, कशी आली या फळाला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. धन्यवाद.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे चढू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. काळा तुझिया साठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी,
सुराज्य घडवण्यासाठी.
आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला, दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला, उभा खान टरटरा पाडला, उभा खान टरटरा पाडला, सारे भीत होते वाघाला,
सारे भीत होते वाघाला.
जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. नाव घेता संता धनाजी, नाव घेता संता धनाजी, घोडा दुश्मनाच मग पळती,
घोड दुश्मनाच मग पळती.
शरदाची लेखनी शोभती, आ शरदाची लेखनी शोभती, शिवबाची आरती, विशाल शिवबाची आरती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
शिवनेरी वर शिवबा जन्मला, शिवनेरी वर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.